आपण पाहू शकतोय की तुम्ही ज्या प्रकारे म्हटलेलं आहे, जे कारण गुलदस्त्यात होतं त्याचं अखेर उकल झालेली आहे, त्या कारणाची उकल झाली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पुढे वळतोय. भिवंडी शहरामध्ये रात्रीपासूनच कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरामध्ये हाहाकार उडालेला आहे. शहरातील मुख्य भाजी मार्केट, बाजारपेठ, त्याचबरोबर तीनबत्ती, नजराणा सर्कल, छत्रपती शिवाजी महाराज चौक यासह ईदगाह झोपडपट्टी, कामवारी नदी किनारी सुद्धा म्हाडा कॉलनी या परिसरामध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते सखल रस्त्यांवरती साठलेलं आहे. भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौक हे जे परिसर आहेत महत्वाचे भिवंडीमधले, हे जलमय झालेले आहेत. नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक स्थानिकांच्या घरामध्ये सुद्धा हे जे पाणी आहे ते शिरले आणि त्यामुळे काट्यावर टाक मोठ्या प्रमाणात त्यांना कसरत करावी लागते. भिवंडीमधली आपण ही दृश्य पाहतोय. मुसळधार पावसानं भिवंडीला चांगलंच झोडपलंय आणि त्याचा परिणाम कुठेतरी स्थानिक वस्तीवरती झालेला दिसतोय. स्थानिकांच्या घरात पाणी शिरलंय. एकीकडे लहानगे या पाण्यामध्ये खेळताना दिसतायत, मजा करताना दिसतायत, मात्र आपण अनेक मोठी माणसं पाहतोय त्यांची मात्र धांदल उडाली आहे. अनेकांचे संसार पाण्यामध्ये गेलेले आहेत. मुसळधार पावसाचा फटका हा भिवंडीमध्ये बसलेला दिसतोय. तारेवरची कसरत करून अनेक जण या पाण्यातून प्रवास करताना आपल्याला दिसतायत. राज्यासह मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसानं कालपासूनच हजेरी लावली, दमदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती भिवंडीमध्ये सुद्धा पावसाचा जो फटका आहे तो बसलेला आहे. काहीशी उसंत घेतली असली तरी सुद्धा सखल भागामध्ये पाणी शिरलंय आणि त्याचा जो परिणाम आहे तो स्थानिकांवरती होतोय. पुढे आपण रायगडमध्ये जाऊया. रायगड जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच अतिमुसळधार पाऊस सुरू झालाय आणि त्याचमुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. कुंडलिका, पाताळगंगा त्याचबरोबर अंबा नद्यांनी इशारा पातळी ओलांडल्याचं कळतंय. तर रायगड जिल्ह्याला याच पार्श्वभूमीवरती ऑरेंज अलर्ट दिला असून पुढील काही तास पावसाचा जोर असाच राहिला तर मोठ्या प्रमाणात खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते हवामान विभागानं केलेलं आहे, स्थानिक प्रशासनानं केलं आहे. त्यामुळे रोहा, नागोठणे, त्याचबरोबर खालापूर, खोपोली, आपटा या परिसरामध्ये नागरिकांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो दिलाय. रायगडमध्ये कोसळधारा बरसतायत त्याचीच ही दृश्य आहेत. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील यांच्याकडून. प्रमोद, रायगडमध्ये पावसाची काय सध्याची स्थिती आहे?
आत्ता पावसाने थोडीशी उसंत घेतलेली आहे, मात्र रात्रीपासून आणि सकाळच्या सत्रामध्ये प्रचंड प्रचंड अशा प्रकारच्या प्रमाणे मुसळधारा कोसळल्या. त्याच्यामध्ये आंबा नदी जी आहे, नागोठणे वधारा येथील आंबा नदी ही हिने धोक्याची पातळी ही ओलांडली आहे. कुंडलिका नदी आणि पाताळगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे इतर ज्या नद्या आहेत, उल्हास नदी, गाडी नदी असो, सावित्री नदी असो, ही ह्या नद्या ही इशारा पातळी ओलांडण्याच्या स्थितीमध्ये आहेत.
जी
पावसाने आता उसंत घेतलेली आहे. मात्र सकाळपासून ज्या पद्धतीने पाऊस बरसला ते पाहता अनेक ठिकाणी खोपोलीच्या अनेक ठिकाणी आपण बघत असाल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलंय. नवजी गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलंय. त्याप्रमाणे खोपोलीतील रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हे साचलेलं, त्यामुळे वाहन चालकांना आणि प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतोय.
जी
संपूर्ण रायगड जिल्ह्याची एकंदरीत स्थिती पाहता जनजीवन पूर्णपणे विस्कळीत आहे. पावसाने आता उसंत घेतलेली आहे. जर पाऊस पुन्हा सुरू झाला तर मात्र सतर्कतेचा इशारा आधीच देण्यात आलेला आहे.
हम्म
मात्र आता उसंत घेतल्यामुळे पाणी निचरा होतोय. मात्र पुढील काही तासामध्ये अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे रायगडमध्ये रात्रीपासून मुसळधार ज्याप्रमाणे पाऊस बरसतोय ते पाहता जनजीवन पूर्णपणे विस्कळीत आहे.
जी अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर रायगडमधील खोपोली खालापूर परिसरात सुद्धा जोरदार पावसानं बॅटिंग सुरू केली आहे. खोपोली शहरातील अनेक भागांमध्ये यामुळे पाणी शिरलंय. हायको कॉर्नर आणि युनिमाउंट रेसिडेन्सी समोर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे वाहतुकीला मोठा फटका बसलाय. तर आपण पुन्हा आपले प्रतिनिधी प्रमोद यांच्याकडे जाऊया. प्रमोद, विविध भागांना मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. सखल भागामध्ये पाणी साचलेलं आम्ही पाहतोय. वाहतुकीत काय बदल करण्यात आले?
नक्कीच नक्कीच आपण बघत असाल रायगड जिल्ह्याला ऑलरेडी कालच्या दिवसामध्ये रेड अलर्ट होता. त्याच्यानंतर आता पुढील काही चार दिवस साधारणतः ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे.
जी
त्यामुळे ऑरेंज ऑरेंज अलर्टमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निश्चित आहे, कारण पाऊस बरसतोय. ज्या पद्धतीने आपण बघत असाल रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सखळ भाग आहेत, त्या सखळ भागामध्ये पाणी साचतंय, नद्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्या नद्यांना पाणी साचल्यामुळे नद्यांच्या ज्या काठची जी गावं आहेत या रायगड जिल्ह्याला आपण बघत असाल नद्यांचं स्वरूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि नद्यांच्या काठमध्ये म्हणजे नद्यांच्या किनाऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती आहे आणि वस्ती असल्यामुळे नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणामध्ये आहे, रहिवासी मोठ्या प्रमाणावर राहतात. त्यामुळे नद्यांच्या पाण्याची पातळी जर ओलांडली तर मात्र या, या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
जी
एनडीआरएफची टीम या ठिकाणी आहे, महाराष्ट्र शासन अग्निशमन दल, स्थानिक प्राधिकरणाचे काही अधिकारी या ठिकाणी अलर्ट आहेत. मात्र आता उसंत घेतल्यामुळे थोडासा दिलासा म्हणावा लागेल.
जी
मात्र पुढील काही तासामध्ये ऑरेंज अलर्ट असल्यामुळे पुढील काही तासामध्ये अशाच प्रकारचा पाऊस राहिला तर मात्र रायगड जिल्ह्याला धोक्याचा इशारा देण्यात देण्यात आलेला आहे.
हम्म बर बर
त्यामुळे सतर्कतेचा इशारा ज्या पद्धतीनं
बर
रहिवाशांनी कामाव्यतिरिक्त म्हणजे अति अति महत्वाच्या कामाव्यतिरिक्त बाहेर न पडण्याची सूचना प्रशासनाने देण्यात आलेल्या आहेत.
बरोबर, प्रशासनानं खबरदारीचा इशारा दिलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तर रायगड नंतर आपण यवतमाळमध्ये जातोय. यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव या तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सध्या बरसतोय आणि त्याचमुळे राळेगाव जवळील वारा हा परिसरामध्ये पिकं जी आहेत ती अतिवृष्टीमुळे वाहून गेल्याचं कळतंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. प्रशासनानं पाहणी करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या हतबल शेतकरी करताना दिसत आहेत. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय, पिकं वाहून गेली आहेत आणि त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आर्थिक संकटात सापडले आहेत. यवतमाळमधली ही दृश्य आहेत. यवतमाळच्या राळेगावामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यानंतर ही पिकं जी आहेत ती वाहून गेली. राळे राळेगाव जवळचा वारा परिसर जो आहे त्या परिसरामध्ये अतिवृष्टीचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांच्या पिकांना बसलेला दिसतोय. कष्टाने जी पेरणी केली होती ती पेरणी सगळी वाहून गेली आणि त्याचमुळे शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट जे आहे ते कोसळलंय.
कसा एकंदरीत पाऊस झाला आणि नुकसान कसं झालेलं आहे?
पाऊस खूप प्र प्रमाणात झाला. एक रात्री झाला दोन तासाचा आणि त्याच्यानंतर तीन तासाचा सकाळी सहा ते नऊ झाला. त्यामुळे एवढं आमची जी केनाडी आहे हे वाली, त्या केनाडी पूर्ण वाहून गेल्याच्यानं तो गाळवा जो आला आहे तो गाळव्याच्यानं पराठी सोयाबीनचं क्षेत्रफळ खूप प्रमाणात दबल्या गेलं. त्यामुळं हजार ते पंधराशे एकर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि अजून आता चालण्याच्या परिस्थितीत नाही. उधारीत खात बियाणं वगैरे आणून कर्जाचं हे करून, एक तर कर्जही लेट मिळालं, उधारीत आणून सगळं काम करायला लागलं आहे. पूर्ण क्षेत्रफळ वावरं खूप प्रमाणात फुटले, म्हणजे बांधबंदिस्ती करून असलेले क्षेत्रफळाचे वावरं चांगले चांगले वावरं पडले यावर्षी.
एकंदरीत पैशाची जुळवाजुळव करून शेतकऱ्यांनी महागडं बियाणं घेतलं, मात्र ते बियाणं पूर्णपणे नेस्तनाबूत झालेलं आहे, जमिनीत पूर्णपणे खोलपर्यंत गेलेलं आहे, त्यामुळे ते निघणं आता कठीण झालेलं आहे. पुन्हा काही शेतकरी आहे. दादा, मला एक सांग की तू नेमकं कुठलं सीड लावलं होतं आणि कसं नुकसान झालेलं आहे?
मी तेहतीस चौवेचाळीस लावलेलं होतं सोयाबीन. ते पूर्ण नुसनाबूत म्हणजे पेर पेरणी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाऊस आला, पूर्ण वाया गेलेलं आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, तुमच्या भागात प्रचंड प्रमाणात पाऊस आला, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
खूप नुकसान झालेलं आहे आमच्या एरियात आणि कंटिन्यू दोन दिवस पाणी होता आणि आम्ही जे बियाणं आणलेलं आहे ते सगळं आम्ही कर्जबाजारी आणि काही सोसायट्या वगैरे आम्हाला लेट भेटल्यामुळे सरकारने लक्ष नाही दिलं, ते सोसायट्या दोन महिने उशीर झाल्या आणि व्याजाने पैसे काढून आम्ही ते बियाणं आणलं होतं आणि त्याचे ते आमचे असं नुकसान झालेलं आहे. आमची टोपणी वगैरे झाली होती ते अजूनपर्यंतही निघालेलं नाही, दुबारा तो ते टोपणी झालेली आहे.
तर रात्रभर सुरू असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील खोपोलीतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. लवजी उदय विहार गावातल्या घरांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. तर रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आलाय. त्यामुळे पुढील काही तास पावसाचा जोर असाच राहणार असल्याची माहिती जी आहे आणि अंदाज जो आहे तो हवामान विभागानं देखील वर्तवलाय. घरात पाणी शिरल्यामुळे घरातील सामान जे आहे ते पाण्यामध्ये वाहून गेलंय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानाला सामोरं जावं लागतंय. तर कोकणाला सध्या मुसळधार पावसानं झोडपलंय आणि याच पावसामुळे अनेक धबधबे जे आहेत ते प्रवाहित झालेत. राजापूर मुंबई गोवा महामार्गावरील कोंडेतड गाडगीळ वाडी इथल्या जितवने पुलावरचा धबधबा जो आहे तो प्रवाहित झालाय आणि या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक जे आहेत ते इथे येताना दिसत आहेत. तर पुढे एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावरती जर तुम्ही वाहतूक करत असाल तर तुमच्यासाठी ही विशेष अपडेट आहे. या मार्गावरती वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. आठ ते दहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. खड्डे ब्रिजच्या अर्धवट कामामुळे ह्याचा मोठा फटका जो आहे तो वाहन चालकांना बसताना दिसतोय. रोजच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी इथे होत असते, त्यामुळे भिवंडी, ठाणे आणि मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. नेहमीप्रमाणे आज सुद्धा अशाच प्रकारची वाहतूक कोंडी या मार्गावरती निर्माण झाली आहे.